आपल्या दैनंदिन जीवनात काही गोष्टी इतक्या सहज मिसळून जातात की आपण त्यांचं खरं रूप समजून घेतच नाही. त्यापैकीच एक आहे पॅरासिटामॉल. एखाद्याला अंग दुखतंय, ताप आलाय किंवा डोकेदुखीने हैराण झालाय, आपल्याला सगळ्यात पहिली आठवण येते ती ह्या गोळीचीच. खरं तर भारतात प्रत्येक घरात ही गोळी हमखास सापडते. अगदी आई वडील, आजी आजोबा सगळ्यांना माहीत असलेली गोष्ट. पण मित्रांनो, ही गोळी खरंच रोगावर उपचार करते का, की फक्त काही तासांसाठी त्रास कमी झाल्यासारखं भासवते? वैद्यकीय शास्त्र सांगतं की पॅरासिटामॉल हे औषध ताप कमी करणारं किंवा वेदना कमी करणारं आहे. म्हणजेच ती मुख्य कारणावर नाही तर त्यांच्या लक्षणावर काम करते. म्हणूनच तात्पुरतं थोडं बरं वाटतं, पण आजाराचं मूळ कारण मात्र तसंच राहतं. याहून महत्त्वाचं म्हणजे अनेक लोकांना वाटतं की ही गोळी शंभर टक्के सुरक्षित आहे, पण तज्ज्ञ सांगतात की जास्त प्रमाणात किंवा वारंवार वापरल्यास तिचा यकृतावर, मूत्रपिंडावर आणि रक्तदाबावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणूनच डॉक्टरांचा सल्ला न घेता सतत ही गोळी घेणं शरीरासाठी धोकादायक ठरू शकतं. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळी पॅरासिटामॉल घ्यायची वेळ आली तर लक्षात ठेवा, ही गोळी तात्पुरती मदत करते, पण शरीराच्या समस्या मुळातून दूर करत नाही. योग्य तपासणी आणि वैद्यकीय सल्ला हा नेहमीच पहिला पर्याय असायला हवा. मित्रांनो, तुम्ही कधी वृत्तपत्रात किंवा टीव्हीवर अशी बातमी पाहिली आहे का की साधा ताप आणि सतत घेतलेल्या गोळ्यांमुळे रुग्ण थेट आयसीयू मध्ये दाखल झाला? हे वाचताना आपल्याला एक क्षण धक्का बसतो, पण लगेच पुढच्या क्षणी आपण विचार करतो की असं काही माझ्यासोबत घडणार नाहीये. पण खरी गोष्ट अशी आहे की आपण नकळत दररोज ही चूक करत असतो. पॅरासिटामॉल एवढं का वापरलं जातं ते समजून घ्या, कारण ती स्वस्त आहे, प्रत्येक मेडिकलमध्ये सहज मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झटपट आराम देते. याच तिन्ही कारणांमुळे ती आपल्या घराघरात पोहोचली आहे. ही गोळी घेतल्यावर आपल्याला थोडा वेळ बरं वाटतं, पण खरं तर आजार बरा होतच नाही, ती फक्त लक्षणं लपवते. ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की पॅरासिटामॉल शरीरात कसं काम करते, तिचे तात्पुरते फायदे कोणते आहेत, ती जास्त वापरल्याने होणारे दुष्परिणाम किती गंभीर असू शकतात, तसेच वारंवार वापर केल्यास लिव्हर, किडनी आणि रक्तदाबावर काय परिणाम होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोळीशिवाय अजून कोणते सुरक्षित पर्याय उपलब्ध आहेत. म्हणून मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण ही माहिती तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला एका मोठ्या धोक्यापासून वाचवू शकते. मित्रांनो, पॅरासिटामॉल हे जगभरात सर्वाधिक वापरले जाणारे औषध मानले जाते. डोकेदुखी, अंगदुखी, ताप, सौम्य स्नायू वेदना अशा त्रासांमध्ये हे औषध झटपट आराम देते. भारतात तर ही गोळी इतकी सहज उपलब्ध आहे की कोणत्याही मेडिकल दुकानात सहज मिळते आणि म्हणूनच प्रत्येक घरातील फर्स्ट एड बॉक्समध्ये ही हमखास सापडते. शरीरात ताप येतो तेव्हा काही केमिकल मेसेंजर सक्रिय होतात आणि त्यामुळे त्रास वाढतो. पॅरासिटामॉल हे मेसेंजर ब्लॉक करतं, ज्यामुळे आपल्याला काही काळासाठी हलकं वाटतं. म्हणजेच या औषधाचं मुख्य काम लक्षणं कमी करणं आहे, आजार पूर्णपणे बरा करणं नाही. त्यामुळे गोळी घेतल्यानंतर थोडा आराम मिळतो, पण आजाराचं मूळ कारण तसंच राहिलेलं असतं.
लोक या गोळीला सुरक्षित मानतात आणि त्यामागे काही कारणही आहेत. ती पटकन ताप कमी करते, वेदना कमी करते, अगदी रिकाम्या पोटी घेतली तरी बहुतेक वेळा मोठा त्रास होत नाही. तसेच ती अत्यंत स्वस्त आहे म्हणून प्रत्येकाला परवडते. याशिवाय डॉक्टरांकडून जगभरात सर्वाधिक प्रिस्क्राईब केलेलं पेनकिलर म्हणजेच पॅरासिटामॉल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की ही गोळी कायमस्वरूपी इलाज नाही. ती घेतल्याने फक्त काही तासांसाठी आपल्याला बरं वाटतं, पण समस्या आतून संपत नाही. म्हणूनच तिचा वारंवार किंवा बिनधास्त वापर करण्याऐवजी योग्य कारण शोधून काढणं आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणं हाच उत्तम उपाय आहे. पॅरासिटामॉलला आपण सुरक्षित गोळी मानतो, पण खरी धोक्याची गोष्ट इथूनच सुरू होते. तज्ज्ञ सांगतात की या औषधाचं जास्त प्रमाण घेतलं तर सर्वप्रथम त्याचा सर्वाधिक फटका बसतो तो लिव्हरला. शरीरात ही गोळी गेल्यावर लिव्हरमधील एन्झाईमची पातळी वाढते आणि हळूहळू यकृतावर ताण निर्माण होतो. याचा परिणाम इतका गंभीर होऊ शकतो की थेट लिव्हर फेल्युअरपर्यंत परिस्थिती पोहोचते. एवढंच नव्हे तर सततचा याचा वापर केल्याने किडनीवर देखील ताण येतो आणि दीर्घकाळात तिचं कार्य बिघडू शकतं. काही लोकांमध्ये रक्तदाबाची समस्या दिसून येते, तर कमी वजन असलेल्या लोकांमध्ये याचे दुष्परिणाम अधिक तीव्र जाणवतात. विशेष म्हणजे ज्यांना आधीपासून यकृताचे आजार आहेत त्यांच्यासाठी पॅरासिटामॉल हे औषध अगदी जीवघेणं ठरू शकतं. याहून गंभीर बाब म्हणजे या औषधाचं नुकसान लगेच दिसून येत नाही. आपण एखाद्या दिवशी गोळी घेतली, दुसऱ्या दिवशी घेतली आणि काही त्रास जाणवला नाही की आपल्याला वाटतं की ही गोळी सुरक्षित आहे, पण आतून मात्र लिव्हर हळूहळू खराब होत असतं. कधी कधी अतिप्रमाणात गोळी गेली तर थेट ओव्हरडोज होऊन मृत्यूचीही शक्यता असते. त्यामुळे हा धोका दिसत नसल्यामुळे लोक नकळतपणे पॅरासिटामॉलचा वारंवार वापर करत राहतात आणि नंतर गंभीर परिणामांना सामोरे जावे लागते. प्रश्न क्रमांक एक, पॅरासिटामॉल कोणत्या त्रासांमध्ये वापरतात? तर उत्तर आहे साधारणपणे ताप, डोकेदुखी, अंगदुखी, स्नायुदुखी किंवा सौम्य वेदना कमी करण्यासाठी ही गोळी घेतली जाते. हे औषध लक्षणं कमी करतं पण आजार पूर्णपणे बरा करत नाही. प्रश्न क्रमांक दोन, पॅरासिटामॉल जास्त प्रमाणात घेतल्यास काय होऊ शकतं? तर उत्तर आहे की जास्त डोस घेतल्यास यकृत निकामी होण्याचा गंभीर धोका असतो. सतत घेत राहिल्यास किडनीवर ताण येतो आणि काही लोकांमध्ये रक्तदाबाची समस्या निर्माण होऊ शकते. प्रश्न क्रमांक तीन, रिकाम्या पोटी ही गोळी घेणं सुरक्षित आहे का? तर उत्तर आहे हो. बहुतांश लोकांसाठी रिकाम्या पोटी ही गोळी घेतली तरी त्रास होत नाही, पण वारंवार किंवा दीर्घकाळ सतत घेतल्यास शरीराला नक्कीच हानी पोहोचू शकते. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या व्यक्तींनी पॅरासिटामॉल जपून वापरावी? उत्तर आहे की ज्यांना यकृताचे आजार आहेत, किडनीची समस्या आहे किंवा खूप कमी वजन आहे अशा व्यक्तींनी ही गोळी वापरताना विशेष काळजी घ्यावी. प्रश्न क्रमांक पाच, वारंवार वापर धोकादायक का ठरतो? तर उत्तर आहे की कारण शरीरात टॉक्झिक इफेक्ट निर्माण होतो. लिव्हर आणि किडनी यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांवर दीर्घकालीन दुष्परिणाम होऊन त्यांचं कार्य थांबू शकतं. प्रश्न क्रमांक सहा, पॅरासिटामॉल ऐवजी कोणते पर्याय वापरता येतात? तर उत्तर आहे की सौम्य ताप किंवा वेदना असल्यास घरगुती आणि नैसर्गिक उपाय मदत करू शकतात. उदाहरणार्थ भरपूर पाणी पिणं, पुरेशी विश्रांती घेणं, लिंबू पाणी, काढा, हळद दूध यांसारख्या उपायांचा उपयोग करू शकतो. गंभीर लक्षणं असल्यास मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे.
पॅरासिटामॉल वापरताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम ही गोळी कधीही स्वतःहून सुरू करू नका. नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्या. सेल्फ मेडिकेशन टाळणं हे सुरक्षिततेचं पहिलं पाऊल आहे. ठरलेला डोस कधीही ओलांडू नका, कारण त्या पलीकडे गेलेलं प्रमाण शरीरासाठी धोकादायक ठरू शकतं. जर ताप तीन चार दिवसांपेक्षा जास्त काळ टिकून राहिला तर औषधं स्वतःहून सुरू ठेवण्याऐवजी तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाणं अत्यावश्यक आहे. तसेच ज्यांना लिव्हर किंवा किडनीशी संबंधित त्रास आहे त्यांनी दीर्घकाळ पॅरासिटामॉल घेण्याआधी आवश्यक तपासण्या करून घ्याव्या. हे नेहमी लक्षात ठेवा की औषधं कधीच जादूची कांडी नसतात, ती फक्त शरीराला आधार देतात. खऱ्या अर्थाने रोग बरा करण्याचं काम आपली प्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी करत असते. म्हणूनच पॅरासिटामॉल ही गोळी तात्पुरता आराम देते यात काहीच शंका नाही, पण तिचा वारंवार वापर म्हणजे शरीरात हळूहळू विषारी परिणाम साठवत नेणं आहे. मित्रांनो, म्हणूनच शक्यतो औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरा आणि लहान सहान आजारांमध्ये नैसर्गिक व घरगुती उपायांना प्राधान्य द्या. स्वतःच्या आरोग्याबद्दल जबाबदारी घ्या, कारण औषधं ही कायमची उपाययोजना नसून केवळ तात्पुरती मदत आहेत. शेवटी एवढंच लक्षात ठेवा की औषधं तुम्हाला वाचवू शकतात, पण खरी ताकद तुमच्या शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीतच आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की शेअर करा, कारण घराघरात ही चूक केली जाते. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच आणखी महत्त्वाच्या आरोग्यविषयक माहितीसह भेटू. तोपर्यंत निरोगी रहा, सावध रहा.